नमस्कार मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरात सध्या नुसते राडे पाहायला मिळत आहेत. बिग बॉसच्या घरात जान्हवी आणि निक्की या विनाकारण इतर स्पर्धकांना त्रास देताना दिसत आहेत. शिवाय घरामध्ये कोणताही टास्क असला तरी त्यांची दादागिरी ही खूपच जास्त प्रमाणात वाढलेली दिसत आहे. जान्हवी तर घरातील इतर सदस्यांची सारखी लायकी काढत असते. त्यामुळेच आता nikki janhaviचा हा माजुरडेपणा पाहून सोशल मीडियावरही या दोघींवर मोठ्या प्रमाणात टीका होत आहे. तर दुसरीकडे Bigg Boss season 1 ची विजेता मेघा धाडे ही देखील प्रचंड संतापली आहे आणि तिने या दोघींना चांगलंच झापलं आहे. नुकताच मेघाने बिग बॉसच्या एका प्रोमोवर कमेंट करत म्हटलं आहे, बिग बॉस तुम्ही या दोन पिसाळलेल्या कुत्र्या कुठून शोधून आणल्यात, यांना उपचाराची गरज आहे, असं म्हणत मेघाने जान्हवी आणि निक्कीवर चांगला संताप व्यक्त केला आहे. त्यामुळे मेघाने केलेल्या या कमेंटवर अनेकांनी तिचं समर्थन केलं आहे. या दोघींना बिग बॉसच्या घरातून काढून टाका, अतिशय खालच्या पातळीला जाऊन त्या इतर सदस्यांची लायकी काढत आहेत, जे पाहेन असं वाटत आहे, असं म्हणत अनेकांनी nikki janhaviवर संताप व्यक्त केला आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.